छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यभरामध्ये मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. तर जन्मस्थळ किल्ले शिवनेरीवर मोठा उत्साह बघायला मिळतोय. नतमस्तक होण्यासाठी म्हणून राज्यभरातून अनेक शिवभक्त हे किल्ले शिवनेरीवर दाखल झालेत. शिवनेरीवर मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा पोहोचलेत. शासकीय कार्यक्रम पार पडतोय आणि यासाठी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार किल्ले शिवनेरीवर पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही किल्ले शिवनेरीवर पोहोचलेत. शंभूराज देसाई, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासह विविध मान्यवर हे किल्ले शिवनेरीवर पोहोचलेले आहेत. ही तीन दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडून अभिवादन करण्यात आलं. किल्ले शिवनेरीवर मानवंदना छत्रपती शिवरायांना देण्यात आली आणि चिमुरड्यांकडून कला सादर करण्यात आली. अशी तीन दृश्य आपण पाहतोय. चिमुरड्यांनी अगदी मावळ्यांची वेशभूषा केलेली आहे. हातामध्ये भगव्या पताका आहेत, भगवे झेंडे आहेत आणि सोबत मराठमोळी अशी लेझिम कला सादर करण्यात आलेली आहे. ही तीन दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला किल्ले शिवनेरीवरून पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, मंत्री आशिष शेलार यांनी छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. ती दृश्य आपण पाहिली. तर आता खासदार सुप्रिया सुळे यांची ही लाईव्ह दृश्य आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
तर पुण्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. खासदार सुप्रिया सुळे या पुण्यामध्ये छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी म्हणून पोहोचलेल्या आहेत. छत्रपती शिवरायांची आज 396वी जयंती आहे. शिवजयंतीचा सोहळा राज्यभरामध्ये, देशभरामध्ये, देशाच्या बाहेरही जगभरात मोठ्या उत्साहात पार पडतोय. खासदार सुप्रिया सुळे या पुण्यामध्ये शिवरायांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि त्याची ही लाईव्ह दृश्य थेट प्रक्षेपण आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला पाहू शकतो. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हातामध्ये एक तलवार या क्षणाला आपण पाहतोय. तर ज्यांच्या तलवारीनं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, जनकल्याणकारी राजा, रयतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांची 396वी जयंती आज आपण साजरी करतोय. राज्यभरामध्ये शिवजयंतीचा मोठा उत्साह आहे. ही जी दृश्य आपण पाहतोय ती पुण्यामधली आहेत. पुण्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या आहेत आणि त्याची ही लाईव्ह दृश्य थेट प्रक्षेपण आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आताच्या क्षणाला पाहतोय. केवळ राजकीय क्षेत्रातली मंडळी नव्हे तर सर्वच क्षेत्रातल्या मान्यवर मंडळींनी आज शिवरायांना अभिवादन केलेलं आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं शिवरायांना अभिवादन केलेलं आहे. खरं तर जवळपास सर्वांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की शिवरायांच्या चरित्रामधली प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकानं शिकली पाहिजे. संपूर्ण शिवचरित्र हे शिकण्यासारखं, अभ्यासण्यासारखं आहे. शिवरायांचे गुण आपल्या अंगी अंगीकारले पाहिजेत असं प्रत्येक मान्यवरांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं. तरी दृश्य आपण पुण्यामधून पाहतोय. छत्रपती शिवरायांची पालखी ही काढण्यात आलेली आहे. छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं राज्यभरामध्ये मोठा उत्साह आहे. ठिकठिकाणी मिरवणुका काढल्या जात आहेत. ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. ही लाईव्ह दृश्य आपण पुण्यामधून पाहतोय. पुण्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीमध्ये शिवजयंतीचा सोहळा हा साजरा केला जातोय. स्वराज्याचा सूर्य, रयतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची 396वी जयंती मोठ्या उत्साहात पार पडते. ही दृश्य किल्ले शिवनेरीवरचे आहेत. किल्ले शिवनेरीवर चिमुकल्यांनी कला सादर केलेली आहे. मराठमोळी अशी कला, लेझिमची कला चिमुकल्यांनी सादर केलेली आहे. तीही मावळ्यांच्या वेशभूषेमध्ये या चिमुकल्यांनी आपली कला सादर केलेली आहे. हातामध्ये भगवे झेंडे आहेत, भगव्या पताका आहेत. अशा प्रकारे अनोख्या प्रकारे या चिमुकल्यांनी छत्रपती शिवरायांना मानवंदना दिलेली आहे. साहसी खेळ सादर केले जात आहेत. साहसी खेळ हे चिमुकले सादर करतायत. अशी ही दृश्य आपण किल्ले शिवनेरीवरून पाहतोय. तर पुण्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे या शिवरायांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. ही दृश्य आपण थेट दिल्लीमधून पाहतोय. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनातली ही दृश्य आहेत. शिवजयंतीच्या निमित्तानं छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं जात आहे. शिवजन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती या ठिकाणी उपस्थित आहेत. सांगलीचे विद्यमान खासदार विशाल पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी लाईव्ह दृश्य आहेत, थेट प्रक्षेपण देशाची राजधानी दिल्लीमधून आपण पाहतो. दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदनाच्या आवारामध्ये शिवजयंती सोहळ्याचं, शिवजन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
धेनुर्वागस्मान्नुपसुष्टुतैतु शुभमुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु. हृद्यास्म हव्यैर्नमसोपसद्य मित्रं देवं मित्रधेयन्नो अस्तु. अनुराधान् हविषं वर्धयन्तः शतं जीवेम शरदः सवीराः. दीर्घायुष्यमस्तु. ॐ यशस्करं बलवन्तं प्रभुत्वं त्वमेव राजा अधिपतिर्बभूव. सङ्कीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः देहि सौभाग्य आरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जयि. ॐ
सगळी लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. दोन ठिकाणची लाईव्ह दृश्य आहेत. पहिली दृश्य पुण्यामधली आहेत. पुण्यामध्ये शोभायात्रा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर दुसरी दृश्य ही देशाची राजधानी दिल्लीतली दृश्य आहेत. दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदनाच्या आवारामध्ये परिसरामध्ये शिवजन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामित्र्यवतु.
त्याची ही लाईव्ह दृश्य आपण Pudhari न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय.
श्री सरस्वत्यै नमः.
शहाजीराजे भोसले आणि जिजाबाईंच्या पोटी जन्माला आलेला हा क्रांती सूर्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आज आपण 396वी जयंती छत्रपती शिवरायांची साजरी करतो आहोत. जिथं शिवरायांनी स्वराज्य निर्मितीचं काम हाती घेतलं तो तत्कालीन दख्खन प्रांत म्हणून ओळखला जाणारा भाग. तेव्हाची परिस्थिती पाहायची झाली तर मुघल साम्राज्य हे दख्खन प्रांतावर होतं. विजापूरची आदिलशाही होती, नगरची निजामशाही सल्तनत यांच्यामध्ये सतत संघर्ष सुरू होता. या संघर्षामधून सामान्य जनतेला असुरक्षिततेची भावना सामान्य जनतेच्या मनात होती. नेहमीच्या लढाया यामुळे सर्वसामान्य जनता ही असुरक्षिततेच्या भावनेत होती. कर वसुली केली जात होती आणि त्यामुळे सामान्य जनता ही भरडली जात होती. शत्रू यायचे, गावं लुटायचे, शेती पिकांचं नुकसान करायचे. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि स्वतःचं राज्य असावं, स्वराज्य असावं यातून त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली, हिंदवी स्वराज्य स्थापित केलं. त्या शिवरायांची आज 396वी जयंती.
दुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन.
छत्रपती शिवरायांची आज 396वी जयंती आपण साजरी करतो आहोत. राज्यभरामधला हा सगळा उत्साह सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतो आहोत. तर शिवनेरी किल्ल्यावर शिवजयंती निमित्त अभिनेता रितेश देशमुख यांनी किल्ले शिवनेरीवर हजेरी लावली. शिवरायांच्या जन्मस्थळी नतमस्तक होत रितेश देशमुखनं अभिवादन केलेलं आहे.
दादा, खरं तर आपण किल्ले शिवनेरीवरती आलात. शिवजयंतीच्या खरं तर नागरिकांना कशा पद्धतीने आपण शुभेच्छा?
नाही, मला वाटतं की आजचा दिवस हा खरंच पावन दिवस आहे, मोठा दिवस आहे आणि आजच्या दिवशी आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि आज किल्ले शिवनेरी येऊन आपण आपलं डोकं इथं ह्या मातीतलं टेकवतो आणि खरं म्हणजे इथं प्रत्येकजण ऊर्जा घेण्यासाठी येतो आणि कुठेतरी जे महाराजांचे उपकार आपल्यावरती आहेत, आपल्या वडिलांवरती, आजोबांवरती, पिढीजात जे उपकार त्यांनी केलेले आहेत त्यांना कुठेतरी आपण धन्यवाद देण्यासाठी आपण इथे येतो. आणि दुसरं म्हणजे काय की आपण त्यांच्या कामातून, त्यांच्या शब्दातून एक नवीन काय एक मार्गदर्शक म्हणून तर ते आपल्याला सदैव असतातच. आणि मला असं वाटतं की लहानातून लहान मुलगा असेल त्या सर्व मुलांना महाराजांबद्दल जितकी जास्त माहिती ह्या वयात त्यांना मिळेल तसे ते चांगले घडत जातील.
दादा, गड संवर्धनाचा जो मुद्दा आहे तो आजही प्रलंबित आहे. गड संवर्धन व्हावं यासाठी अनेक जण प्रयत्नशील असतात. काय आपण या निमित्ताने असतात?
नाही, मला वाटतं की प्रामाणिकपणे प्रत्येक जे सरकार येतं ते प्रयत्न करतच असतं. असं नाही की कुठलंही सरकार ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतं आणि गडसंवर्धन हे झालंच पाहिजे. महाराजांचा जो इतिहास आहे, महाराजांचे जे गडकिल्ले आहेत ते आपण परत त्याच ग्लोरीमध्ये कसे आणू शकतो या अनुषंगाने आपण काम केलंच पाहिजे. मला असं वाटतं कुठेतरी आता एवढे सगळे आपण शिवप्रेमी, शिवभक्त आहोत, ते आपण गडावरती जातो, कुठेतरी आपण सुद्धा त्या गडांची आपल्या घरासारखीच काळजी घ्यावी. जेव्हा आपण तिथे जातो आपण आपल्या घराची जशी काळजी घेतो तसंच या गडांची पण काळजी घेतली पाहिजे.
दादा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण इथे पोस्टरही खरं तर नव्या चित्रपटाचं प्रदर्शित करतात आहे.
नाही, इथे नाही करत आहे.
काय एकंदरीत या नवीन चित्रपट जो येतोय, राजांवरती चित्रपट येतोय, काय या चित्रपटामधून
नाही, मला वाटतं की महाराजांनी सगळ्यांनाच प्रेरित केलं आहे. त्यांच्या आयुष्यावरती पण त्यांचे जे गौरवगाथा आहे, त्यांनी जे जे काय कमवलं घडवलं आहे त्याच्यावरती एक छोटासा प्रयत्न आमचा आहे राजा शिवाजी या चित्रपटातून आणि तो लवकरच प्रदर्शित होईल.
1 मेला.
1 मेला चित्रपट प्रदर्शित होणार आहे. मात्र या संपूर्ण या चित्रपटाविषयी जर आपण पाहिलं तर अनेक जण
मला वाटतं आजचा दिवस ना आपण चित्रपटाबद्दल बोलू नये, आपण फक्त आपल्या महाराजांबद्दल बोलूया.
कॅमेरामॅन निखिल सह तुषार जरेकर, pudhari news, किल्ले शिवनेरी.